खासदार निंबाळकर झाल्यापासून इकडे फिरकलाच नाही.
बर.
लोक नाराज आहे ती.
हा.
त्या गावाला बोशाला त्यांनी पाय पण लावला नाही, निवडून आला तसा.
हा.
त्यामुळे कशी मतं देणार त्यांना आता?
काय?
बरं, ही तर निंबाळकरला जर जागेला जर मोहिते पाटला जर त्यांनी सीट दिला असतं तर शंभर टक्के निवडून आला असता.
बर.
काय खासदार आलाच नाही इकडे, कसं काय करायचं त्याला?
हा.
बोस कोणीकडे हेच माहीत नाही ना.
बापरे. हा.
हां, मग आता काय बोलायचं आता? अजून त्याला तिकीट दिलंय, बदलून दिला चाललं असतं ना.
हा.
होय सर.
बर.
हम्म.
काय काम बिम गावात आणलंय काय अडचणी सोडवल्या?
अहो कायच नाही, साधा बल सुद्धा त्यांनी दिलं नाही बोशात.
हा.
दिला का त्याला विचारा.
बर.
बोशे गावात साधा त्यानं बल सुद्धा दिलं नाही.
हा.
मग ती माया त्याला बोसपाटे म्हणजे बोस गाव आहे का हे माहीत नसेल.
बापू. हा.
हां.
राम मंदिर बांधलं म्हणजे लय हे झालं का? राम मंदिर याच्यावर पोट भरते का शेतकऱ्याचं?
कसं आहे खासदाराचं काम?
खासदार साहेब काय पाच वर्षात अजून ह्या भागात आलं नाही ते, त्यामुळं कामाचा काय पुढचा विषयच नाही की काय.
हा. बर.
हे खासदाराची काय काय माहिती ती कुठंच दिसतच नाही ती आमच्या हे मा माढा मतदारसंघात तरी.
हा. बर.
मोदी सरकार चांगला आहे की, केस आणतंय खालचा आणि वरच्या केसात शंभरला नोट टाकतंय.
हा. हा.
हां, मोदी सरकारला काय झालं?
हा.
दहा हजाराचा बंडलचा केसा आणतंय आणि वरच्या केसात दहा रुपये पुन्हा घालतंय, पडला होता तुमचा बंडल म्हणतंय.
हा. योजना हे काय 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 दिले?
हां, ही काय ही योजनाच आहे की दहा हजाराचा बंडल हाणायचा शेतकऱ्याचा, त्यातली जी एक नोट काढायची आणि वरच्या शेतकऱ्याच्या खिशात घालायची, पडला होता तुमचा बंडल म्हणायचं.
हा. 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 हा.
मी किती इमानदार आहे मग, असं चाललंय सगळं.
हा. कसं आहे खासदाराचं काम?
खासदारच काम आजपर्यंत कुठलं झालं नाही तर काय सांगू दे, कुठं केलंच नाही काय तर खासदारांनी आजपर्यंत.
होय.
शेतकऱ्यांसाठी ह्यांनी काय केलं असलं तर मग ह्यांना पास म्हणलं असतं, पण शेतकऱ्यांसाठी काय करू शकत नाही ते तर ह्यांना पास कसं म्हणायचं?
योजना बिजना आणल्या त्या म्हणते ती काय?
कशा योजना, कुठल्या शेतकऱ्याला योजना आल्या त्या? सारखं डेप्या सोडव, कुठं काय कर, डीपी जळले तर शेतकऱ्यांनी झक मारायचे, पैसे भरायचं न डीपी भरायला आणायचं, बाहेरचीच खाते ती. सरकार मार्फत डीपी फुकट असतो, पण ही डीपीला पैसे शेतकऱ्याला झक मारत भरून आणावं लागतो डीपी इथं नीट करून.
खासदाराचं काम.
खासदार अजून आम्ही बघितलाच नाही पाच वर्षात, कधी गावात भेट बी दिली नाही आणि काम तर शून्यच आहे खासदाराचं.
हा. हम्म. हा. ते मोदी सरकार आता दोन हजार रुपये पीएम किसान देतंय, बाकीचे योजना आहेत त्या.
अहो इथं शेतकऱ्यांची किती अपघात चालू आहे.
हा.
सातशेची गोणी सोळाशेवर झाली, दुधाचा रेट पन्नासवरनं तीसवर आलाय.
हा. हा.
आता अर्धा लिटर ताक साठ रुपये लिटर ताक झाले आणि दूध सत्तावीस रुपये लिटर आहे.
हम्म.
मग मोदी सरकार चांगलं कसं म्हणताय तुम्ही?
हा.
भाजप सरकार सहा हजार देतं म्हणजे शासन लोकांचं लोकांना काय उपकार करत नाही.
हा.
सहा हजारात वर्षात काय भागतंय? सहा हजारात वर्षात काय भागतंय? त्यामुळं मोदी सरकार इथून मोहरं काय शक्य येणं श अशक्य गोष्ट आहे.
हा.
त्यामुळं भाजपला आमचा पाठिंबा राहणार नाही.
हा.
इथून मोहरं परिस्थिती अवघड आहे भाजपची.
खासदाराचं काय काम?
खासदार आतापर्यंत आमच्या बोशात एकही दिवस का बघितला आलेला खासदार.
हम्म.
आम्हाला फक्त कागदोपत्रीत खासदार आहे म्हणून माहीत आहे भाजपचा, नाहीतर आम्ही खासदारला अजून बघितलंच नाही.
हा. हा.
का आजपर्यंत कुठलं कशाचं आलं आहे खासदाराचं? हां, ज्यावेळेस विजयदादा होतो त्यावेळेस सांगू शकतो, पण ह्या निंबाळकराचं कुठलंच काय आम्हाला मा- माहीतच नाही. म्हणजे ते ना आलं का नाही हेच कल्पना नाही. ज्यावेळेस विजयदादा होतं त्यावेळेस होतं ना, हां, नापास.
काय खासदार पास म्हणायचा नापास? हा.
हो, खासदार चालणार नाही आम्हाला हे.
बर.
हो, अजिबात नाही चालणार, कारण आम्हाला भाजप सरकारच नको आहे. मेन पहिला मुद्दा खासदाराचा द्या विषय सोडून भाजप सरकार ही नको आहे. भाजप सरकारनं एवढं डोळ्यातनं पाणी आणायचं केलं आहे की वैयक्तिक स्वतः मी कांद्यात किती जिरलो हे माझे मला माहिती आहे.
हां. हां.
काय करायचं याच्यात चार आणि पाच हजार देण्यानं?
हां.
चार आणि पाच हजार किती पुरणार आहेत? G S T C S T किती टक्के भरतो ह्याचं गोरगरिबांच्या जनतेनं विचार केला का त्या गोष्टीचा? हां, पण शंभर टक्के माढा तालुक्यात ही भाजपचा उमेदवार बसणार नाही.
हां. हां.
हां, ही एकशे दहा टक्के गॅरंटी देऊन सांगतो.
काय खासदारच काम?
खासदाराची ना आमची कवा ओळखच नाही तर काय करायचं?
हा.
कवा आलाच नाही या पाच वर्षात तर आम्हाला काय लाख दाखवा आणि खासदार बघा म्हणायची बारी आली.
हा. हा.
हा, कशाचं खासदार आणि कशाचं काय?
काय काम बिम तर आला असली गावात ते.
हा, काय काम सुद्धा नाही त्याचं. काय गावाला आलाच नाही तर त्याची ओळखच नाही कोणी बघितला तर काय त्याचं सांगावं.
हा. बर.
आणि आता दुसऱ्यांदा उभा राहिलाय कोलांटे काय.
हम्म.
हां, मग दुसरं काय करायचं आहे?
काम काय?
आम्ही भाजपचं बूथ प्रमुख आहे.
बर. बूथ प्रमुख आहे.
पण हां, इकडे खासदार बघायला नाही हो आम्हाला.
हा. होय.
हां,
पक्षाचा खासदार आहे तुमच्या तर.
काय करता असून नावाला आहे खासदार ते.
हा. बर.
इकडं आमच्या इकडे कधी आला नाही गावाला आमच्या.
हा. पण काय काम बी मानलं नाही गावात?
हां.
काय खासदारच माहीत नाही कोणाला, मतदानापुत्र इथं आलेला नाही कोणाला, मतदान ओळखत सुद्धा नाही खासदार कोण.
हा.
पाठीमागं संदीपान थोरात होतं तसंच काम झालंय आता बी म्हणलं खासदार ओळखा.
हा. हा.
हो, बक्षीस लावावं लागेल खासदार ओळखायसाठी.
बापरच काम कसं आहे काय?
खा ह्या खासदाराचं, चालू खासदाराचं निंबाळकराचं तर झिरो टक्के काम आहे.
हा.
कारण ते बी सांगतो, तो मराठा समाजाचा खासदार आहे.
हा. बर बर.
काय पहिला संदीपान थोरात होता, इतर समाजाचा होता, पण इतर समाजाचा होता, पण आमच्या मराठा समाजाने प्रत्येक गावातल्या पुढाऱ्यांना त्याने हाताला धरून तो निवडून येत होता.
बर. हां. हां. हं.
पस्तीस वर्षे तो खंदीपा संदीपान थोरात होता, त्याला कोणी बघितलं पण नव्हता.
हं.
एकदा फॉर्म भरला की ते निवडून यायचा.
बर. हां.
पण आता ही निंबाळकर राजे निंबाळकर आहेत, मग जेवढे त्याच्या मतदारसंघातले लोक आहेत तेवढी छत्रपती सगळे आहेत, त्या छत्रपतींना त्यांनी भेटणं पाहिजे होतं.
हं, हं, हं.
एक मत बोशातनं भेटत नाही त्याला.
होय.
बोशात नाही, पंचकृषीतनं भेटत नाही त्याला.
बर.
इकडं तर त्याला विषयच नाही सोडा.
काय आणलं नाही काय इकडं मग?
काय आणलं नाही, ओळखत नाही, काय नाही. हाय की खासदारकीचं काम विजयसिंह मोहिते पाटील फंडातून खासदारकीतनं एवढंच बघायला भेटतंय, नाही तर रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदारकीतनं एक बस स्टँड बघाय नाहीत.
बरोबर. हां.
बाकीचं तर सोडा विषयच, हां येतच नाही. हां हा शंभर टक्के रणजितसिंह नाईक निंबाळकर शंभर टक्के नापास.
मग काय पास म्हणायचा ना पास? हां. काय?
आणखी ती बोशाला कधी आला बी नाही आमच्या गावाकडं, त्यामुळे काय खासदाराचं काय ते पण नाही.
बर. हां. मग काय अडचणी वगैरे काय?
अडचणी काय आणखी एक बी सोडवलेली नाही कुठलीच अडचणी.
बर. आता काय?
आता खासदाराच कसं म्हणजे ह्याला ओळखतच नाही तर ह्याला आता पुन्हा मतदान कोण करणार आहे?
बर. कसं आहे खासदाराच काम?
लय चांगलं खासदाराचं काम म्हणून असं कुठं काम असते ती काय खासदाराची?
हा.
ए कसलाही बघायला मिळाला नाही आम्हाला अजूनपर्यंत.
हा. हा.
आता पाच वर्ष झाली निवडून आला गेला ती.
हा.
काय त्याचा पत्त्याच नाही तर आम्ही काय त्याला वळखावा मतदारांनी?
हम्म. हा. हा.
सांगा की काय वळखायचं, कुणाला म्हणून वळखायचा? हं?
कसं आहे खासदाराचं काम?
खासदाराचं काम शून्य आहे.
बर.
हम्म.
गावात आल.
खासदार एकदम नालायक, नुसतं मतं मागायपुरता सभेला आला, नंतर आमच्या गावाला कसला खासदार आहे, किती मिशा खाली गेल्या, किती वर आल्या याचा तपास नाही.
हा. बर.
नुसतं मिशा पिळून फुटू टुलता.
हा.
काय खासदार आहे पडबला.
काय गाव?
मतदान केलं, मतदान केल्यापासून खासदार कोण आहेत आणि कसे दिसतेत हेच पाहिले नाहीत.
हा. हा. हा.
विश्वासाने मतदान केलं होतं, परंतु त्या विश्वासाला पूर्णपणे तडा गेलेला आहे.
हा.
कारण आज तागायत इतके दिवस झाले, आता दुसरे निवडणूक आली, ते इकडं फिरकलेच नाहीत.
हा. हा. बर.
त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल असंतोष आहे.
काम काय?
एकच नंबर आहे खासदाराचं काम.
हा.
गेल्या पंचवार्षिकमध्ये आलाय, अजून तर काय आलेलं नाही.
हा.
हाय का नाही हीच बघायचं आहे आम्हाला एकदा त्याला हे करून.
हा. काय काम बिम गावात हे आले?
काहीच कामं नाहीत त्याची, दिसतच नाही कुठं.
हा.
तुम्ही फिरला या गावात, बोशात गेलता का कुठं?
हो, गेलते की.
दिसलं काय त्याचं नाव तरी?
हा.
तर आम्हाला वाटतंय आम्हीच नाव लिहून त्याचं ही खासदार होता असं म्हणावं लागतं काही.
मोदी सरकार कसं आहे काय?
ठीक आहे, बघा माझ्याकडे एकदा शी मोदीनं दोन हजार दिल्यामुळं राडा झाला, टार्चाचं शर्ट घ्यायला लागला.
हा. हा.
बाकीचं रानातलं उत्पन्नाला मार्केटला रेट नसल्यामुळं घोटाळा झाला, नाईट पॅन्टीवर आलो.
हा.
त्यानं दोन हजार सहा हजार दिले तेवढ्यातच शर्ट आला आणि पॅन्टीला पैसे कुठं आहेत? मग आपलं नाईट पॅन्ट, शेतीमालाला भाव नाही काय नाही, वर टार्चे खाली नाईट पॅन्ट, ही मोदी सरकारचं काम.
हा. हा. राज्यातले काम.
खासदार तर काय बेपत्ताच आहे, कुठं आलाच नाही.
हा.
मोहिते पाटील असलं तर काम चांगलं व्यवस्थित होईल.
बर.
जिल्ह्यात दहा पंधरा वर्ष झालं कुठलंही काम नाही मोहिते पाटील सत्तेत नसल्यामुळं.
मग आता खासदारानं काय दिले या नाही?
काय दिलं नाही तिथं,
हा.
तिथं काय दिलं नाही त्यांनी.
बर.
तर आता मोहिते पाटलाशी दुसरं काय काम होणार नाही कोणाचं.
कसं आहे खासदाराचं काम?
खासदाराचं काम काय आहे? काय नाही जिकडे खासदार आलं तर.
हा.
खासदार मताला मग गेल्या बा पाच वर्षाला आलं ते आज अजून नाही तर झालं.
हा.
हम्म.
बर.
आता अभिजित आबा पाटील काय सांगेल ते आम्ही काम करणार, मोहिते पाटलाचं बी काम करणार.
हा.
हा.
खासदाराचं काम काय सुद्धा चांगलं नाही.
हा.
आता कसं आहे माहिती आहे का, पाच वर्ष सातारला दिलं आम्ही खासदारपद माढ्याचं. आता तसं पाच वर्ष म- आमच्या अकलूजकरांना मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
बर. बर.
हां.
अकलूज करा ना म्हणजे कोणाला?
विजय ह्याला ध धैर्यशील मोहिते पाटलाच.
होय.
हां.
हा, बर.
कसं आहे खासदाराचं काम?
खासदाराचं काय, आम्ही अजून खासदार बघितलाच नाही.
हा. काय म्हणता?
काय झालं आता, आम्ही पाच वर्ष झालं, दहा वर्ष झालं, आम्ही विजयदादापासून जे पुन्हा खासदार नाही, ते आजपत्र बोशात काय खासदारचं वारं नाही.
बर. हम्म. सांगायचं खासदाराचं इथं.
माढा मतदारसंघात आता मोहिते पाटलाची गरज आहे.
बर.
निंबाळकरांनी काही केलेलं नाही आणि माढा मतदारसंघात मोहिते पाटील गरज आहे.
हां. हां.
माढा मतदारसंघात जर मोहिते पाटील बसलं तर अख्ख्या राज्याचं चांगलं होणार आहे.
हां. हां. बर.
खासदाराचं काहीही काम नाही ह्या पाच वर्षात. मतं मागून जे गेले ते परत इथं दिसले सुद्धा नाहीत.
हां. हां.
हां, काही काम नाही खासदाराचं.
हां. काय अं, निधी बिधी गावात आणलाय काय?
निधी नाही, काय नाही. पहिले जे विजयदादा खासदार असताना जे कामं झाली तेवढी झाली.
हां.
ह्या पाच वर्षात काहीही कामं झालेली नाही.
खासदार काय काय दिलं नाही खासदार?
काय सुद्धा दिलं नाही.
हां.
आलंच नाही तर तर द्यायचा काय विषय?
मग काय पास म्हणाय काम?
खासदाराचं काम विचार केला तर आज अ, पाच वर्ष झालं रणजित नाईक निंबाळकर हे ॲक्च्युली माड अ, माढ्याचे खासदार असून ॲक्च्युली नावाला माढ्याचे खासदार आणि काम त्यांचं पूर्णपणे सातारा जिल्ह्यात आहे.
हं. हं. बर.
अगदी पाच वर्ष झालं आज दोन हजार एकोणीसपासून हे खासदार पाच वर्ष झालं आज पूर्ण झाली, पण पाच वर्षामध्ये पाच मिनटं पण न येणारा व्यक्ती आज अ, पंढरपूर तालुक्यामध्ये एकदा देखील त्यांचं कुठल्या पद्धतीचं काम नाही आणि त्यांची साधी भेट पण नाही.
हं. हां. बर.
त्यामुळं अगदी पाच वर्ष सातारा जिल्ह्याला मान दिलेला आहे आणि इथून पुढं मोहिते पाटलांना तिकीट दिलं तर आम्ही अगदी मोहिते पाटलांना मोठ्या प्रमाणात निवडून देणार आहे.
हं.
त्यामुळे ह्या व्यक्तीचं ॲक्च्युली कामच काय नसल्यामुळे त्या व्यक्तीला परत अ, चुकीचा उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे हा उमेदवार येऊ शकत नाही.
काम.